ठाकरेवर FIR झाला पाहिजे. नुसता राज ठाकरे का FIR असा प्रश्न जर कोणी उपस्थित करत असेल तर माननीय सर्वोच्च न्यायालयाने शहानी विरुद्ध सरकार ह्या केसमध्ये स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. जेवढा जो कोणी जाऊन दंगल किंवा म्हणजे शांतता भंग करण्याचा प्रयत्न करतो तेवढाच त्याला इन्स्टिगेट करणारा सुद्धा कारणीभूत असतो, तेवढाच गुन्हेगार असतो. म्हणून राज ठाकरेवर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्याचबरोबर राज ठाकरेला विद्यार्थ्यांना म्हणजे त्यांचं मनोबल खचवणे थांबवण्यासाठी, त्याचबरोबर पालकांमधली भीती थांबवण्यासाठी, त्याचबरोबर पुस्तक विक्रेत्यांना एक त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, अरे आजूबाजूला दारूची दुकानं आहेत ती बंद करण्यासाठी निवेदन द्या ना, तेव्हा तुमचे चेहरे आणि तुमचे मर्दानगी कुठे जाते? पुस्तकालयाला म्हणता हिंदीचं पुस्तक कसं देईल? अरे अनेक पुस्तकं द्यायला सांगा. ही ज्ञानार्जनाची नगरी आहे मुंबई, ते न करता तुम्ही धमक्या देताय. त्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता राज ठाकरेला कायदा संमत असेल तर अटक झाली पाहिजे. अरे जी लेकरांना तुम्ही ज्यांना सांगता मराठी शिकवा, तुमचे पहिले 5 जे कोणी प्रमुख असतील त्यांची लेकरं ही मराठी शाळेत शिकलीत असं डंके की चोट पे समोर येऊन सांगा. तुम्हाला केडल रोडवरल्या शाळा लागतात स्वतःची लेकरं शिकवताना, आणि आमची कष्टकऱ्याची, श्रमजीवीची, शेतमजुराची, शेतकऱ्याची लेकरं शिकवताना मात्र म्हणता तुम्ही त्यांना वर्नाक्युलर लँग्वेजमध्ये शिकायला टाका. तुम्हाला अधिकची एक भाषा शिकली ती तुम्हाला रुचत नाही, जमत नाही, ही जळजळ आहे. आणि तुम्हाला सांगतो हे GR जाळायला कुणाला पाठवलं तर सामान्य कष्टकऱ्यांच्या लेकरांना. ते वडापाववाले असतील, ते टॅक्सीवाले असतील, रिक्षावाले असतील, बेरोजगार असतील, स्वतःची लेकरं काय करत होती तेही सांगा. बेडरूम मध्ये बसून क्रिकेटची मॅच पाहत होती का? म्हणजे गुन्हे दाखल व्हावेत तर सामान्य कार्यकर्त्यांवर व्हावेत, त्यांनी आपलं झुलत राहावं. ही जे धोरण आहे हे दुटप्पीच नाही तर स्वतःच्या कार्यकर्त्यांना सुद्धा वेठीस धरणं. तुम्ही मला सांगा, टन टन टोल रे बाबा, टन टन टोल रे बाबा, टन टन टोलचं काही झालं का? एल्फिस्टन ब्रिज रे भाई, एल्फिस्टन ब्रिज रे भाई, तिथं जाऊन बघा, निर्जन्य एकही माणूस त्यांचा तिथं सापडणार नाही. शोधून पहा, शोधून पहा आणि आम्हालाही सांगा. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो, हे सगळ्या आता परवा बँकेच्या बाबतीमध्ये आम्ही भूमिका घेतली. का घेतली भूमिका? अरे तुम्ही टार्गेट कुणाला करता?
टॅक्सीवाल्या भावाला टार्गेट कुणाला करता? सिक्युरिटी गार्डला टार्गेट कुणाला करता? अरे आमच्या मुली बहिणी, अरे देशातून कुठूनही आले असतील, पण त्या बहिणी आहेत. प्रभू श्री राम अयोध्येमध्ये अयोध्या आहे म्हणून केवळ उत्तर भारतीयांचे नाहीत, कन्याकुमारी पासून काश्मीर पर्यंत सगळ्यांचे प्रभू श्री राम आहेत. त्या विचाराचे आम्ही आहोत. छत्रपती शिवाजी महाराज दिल्लीपर्यंत नाही तर जागतिक स्तरावर छत्रपती शिवाजी महाराजांची स्वराज्याच्या स्थापनेबाबतची भूमिका ही या हिंदुस्थानासाठी ही नेहमी जे आहे आदराची राहणारी आहे. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सामान्यांना टार्गेट करण्याची तुमची सातत्यानं भूमिका, विक्टिमाइज करण्याची तुमची सातत्यानं भूमिका ही कुचकामी आहे, ही राजकीय फायद्यासाठी आहे. आमचं म्हणणं नाही तुम्ही रोज जेवणावळी द्या, रोज तुम्ही एल्फिन्स्टनच्या रोडला आणखीन एक रस्ता काढून द्या, परंतु आता तुम्ही विद्यार्थ्यांच्या तुम्ही ज्ञान अर्जनावर उतरलात आणि जेव्हा ज्ञान अर्जनावर तुम्ही उतरलात विद्यार्थ्यांच्या, तुम्हाला कायदेशीर धडा शिकवण्यासाठी हे पहिलं पाऊल आहे, हे पहिलं पाऊल आहे. याच्या नंतरची पावलं अधिक कठीण असतील त्यांना, हे सुद्धा आज मी सांगू इच्छितो.